भोसरी विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार, मराठवाडा सेवा समिती व बीड जिल्हा मित्रमंडळ पुरस्कृत उमेदवार अरुण मारुती पवार आपल्या बरोबर आहेत. सर, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही भोसरी मतदारसंघामध्ये फिरत आहात?
सर्वप्रथम या ठिकाणी TvS मराठी चॅनलनी मला या ठिकाणी व्यासपीठ निर्माण करून दिलं, त्यामुळे मी या चॅनलचा खूप खूप आभारी आहे. माझे मुद्दे अगदी तळागाळातल्या सर्वसाधारण मध्यमवर्गीय आणि दीनदुबळ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे मुद्दे आहेत. त्यातला माझा सर्वप्रथम मुद्दा आहे की वर्षानुवर्ष या देशामध्ये एक विषय गाजतो आहे, पण त्यावर कुणीही लक्ष द्यायला तयार नाही. आणि तो म्हणजे असा आहे की एक मध्यमवर्गीय कुटुंबाने जी एक NBNFC नावाचं सेक्टर आहे, म्हणजे देशामध्ये पॅरलल बँकिंग चालत होती एक 10-15 वर्षापूर्वी, आणि त्या पॅरलल बँकिंगच्याच माध्यमातून हजारो लाखो लोकांचे पैसे त्या कंपन्यांमध्ये गुंतवले जात होते. जसं की आपण पाहिलं असेल, सहारा असेल, पल्स असेल, त्याचबरोबर संचयनी असेल आणि प्रामुख्याने HBN group of company असेल आणि समृद्ध जीवन कंपनी आहे, अशा 13,000 कंपन्या या देशामध्ये काय करत होत्या की या मध्यमवर्गीयांना या ठिकाणी गुंतवणूक करण्यासाठी भाग पाडत होत्या आणि त्या ठिकाणी त्यांना चांगल्या माध्यमातून परतावा देऊन त्या ठिकाणी काय होतं की हे चालत होता विषय. परंतु 2014 पर्यंत या कंपन्या व्यवस्थित चालत होत्या. 2014 नंतर या संपूर्ण कंपन्या भारतातल्या बंद झाल्या आणि या ठिकाणचा करोडो करोडो रुपयाची जी बी काही लोकांची गुंतवणूक होती सेबीच्या माध्यमातून या ठिकाणी काय केली, गोठवल्या गेली. आणि आज त्या चौकशीच्या नावाखाली, कायद्याच्या नावाखाली खूप वर्ष झालं त्याच्यावरती कुणीही बोलायला तयार नाही. लोकांच्या एकही रुपये त्यांना येत नाही. लोकांनी याची आशा सोडलेली आहे की हे आमचे पैसे बुडाले आहेत. परंतु
बरं, मी काय म्हणतो, त्यासाठी तुम्ही काय कोणता पुढाकार घेणार आणि काय करणार आहे?
अगदी HBN company, HBN group of कंपनीची जी बी काही समजा कंपनी आहे, त्याचा सुप्रीम कोर्टामध्ये लढा चालू आहे. सेबीच्या आणि NCLTच्या माध्यमातून पैसे वाटपाचा मुद्दा सुप्रीम कोर्टाला सांगण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टाने सप्टेंबर महिन्यामध्ये याच्यावर मोठी ऑर्डर दिलेली आहे आणि या ऑर्डरच्या माध्यमातून त्या ठिकाणी काय होणार आहे की पब्लिकचे जे पैसे आहेत ते मिळण्याचा सोर्स तयार झालेला आहे. परंतु पब्लिकला रिअलमध्ये पैसे मिळत नाहीत, म्हणून हे रिअलमध्ये पैसे मिळाले पाहिजेत आणि त्यासाठी मी माझा लढा या विधानसभेच्या विधान भवनामधून उठवण्यासाठी मी या ठिकाणी काम करणार आहे. आणि भोसरी विधानसभेमध्ये प्रामुख्यानं हा जो गुंतवणूक वर्ग आहे, तसा तर महाराष्ट्रात आहे, भारतात आहे, परंतु भोसरी विधानसभेमध्ये या ठिकाणी हा खूप मोठा वर्ग आहे आणि त्या वर्गाचं नेतृत्व करण्यासाठी मी पुढे आलेलो आहे सर.
बरं, हे झाले समजा गुंतवणुकीबाबत, पण या भोसरी मतदारसंघामध्ये काही नागरिक समस्या किंवा याच्यावरती कोणते मुद्दे तुम्ही घेऊन जाणार आहे?
सर, सर्वात मोठा विषय असा आहे की जसं आपण म्हणतो की शेषाच्या मस्तकावरती या ठिकाणी ही धरती माता तरलेली आहे, तसं पिंपरी चिंचवड शहराचं जर आपण बघितलं तर ही कामगार नगरी आहे आणि इथला प्रमुख घटक म्हणजे कामगार आहे. आणि देशातल्या प्रत्येक ठिकाणाहून ह्याला मिनी भारत म्हणतात, अनेक कामगार या ठिकाणी आलेले आहेत. परंतु आज कामगाराची जर अवस्था बघितली तर हा असंघटित आहे, याला रोजगाराची कुठली हमी नाही. हा अगदी म्हणतात ना याला कुणी दखल घेणारा विषय नाही. परंतु माझा बी अजेंडा असा असेल की मी या असंघटित कामगारांना संघटित करून त्यांचा नवीन कामगार कायद्यामध्ये त्यांच्या नोकरीला कसं संरक्षण मिळेल, त्यांच्या रोजगाराला कसं संरक्षण मिळेल, त्यांना मालकाकडून होणारा जाचक तो कसा संपवला जाईल, याबाबत मी विशिष्ट असा प्रकारचा या ठिकाणी ड्राफ्ट बनवून महाराष्ट्र सरकारला आणि विधान भवनामध्ये मी तो ड्राफ्ट सादर करील आणि कामगारांच्या रोजगारासाठी जो बी काही विषय असेल तो मी या ठिकाणी प्रामुख्याने मांडणार आहे सर.
नक्कीच. तर एक कामगारांचे मुद्दे आणि एक गुंतवणूकदारांचे मुद्दे घेऊन ते विधान.